जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस वर विरुद्ध आज राज्यभर महाविकास आघाडीतर्फे तीव्र आंदोलन करण्यात येत आहेत. नक्षलवाद आणि दहशतवाद विरोधी कारवाईसाठी हे विधेयक खूप फायद्याचं ठरणार आहे असं जरी सरकारचं म्हणणं असलं तरी लोकशाही आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर ही गदा आहे असं विरोधकांचा आरोप आहे. परंतु सामान्य नागरिक या विधेयकाबद्दल काय म्हणतायत आपण हे त्यांच्याकडून थोडं जाणून घेऊ. जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस काय आहे याची आपल्याला कल्पना आहे का?
नक्कीच याची कल्पना आहे आणि आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो आणि आंदोलन करणाऱ्यांच्या वतीने सांगू सांगू इच्छितो की आंदोलन करण्यापेक्षा मी तर सरकारचं स्वागत करेन. जे इंग्रजांना जमलं नाही ते सरकार आता आणू पाहत आहे. रौलट कायदा एकोणीसशे एकोणीस साली इंग्रज सरकारने आणला, त्याच्या मागे त्यांचा उद्देश होता जे स्वतंत्र सेनानी असतील, जे क्रांतिकारक असतील, ज्या संघटना क्रांतीसाठी उपस्थित आहे त्यांचा सगळ्यांचा आवाज दाबला गेला पाहिजे. हे सरकारने आधुनिक रौलट कायदा आणला आहे. हा कोणताही जनसुरक्षा कायदा मला तरी वाटत नाहीये सध्या तरी, कारण की त्याच्यामध्ये सरळ जो रौलट कायदा होता कोणताही ना वकील ना कोर्ट ना कचेरी, वाटल मनात शंका आली तर सरकार त्याला उचलत होते आणि ते आंदोलन दाबत होते. अशाच प्रकारचा कायदा सरकारने आता आणलाय असं मला वाटतंय. तिथे तरी दोनच वर्षाची शिक्षा होती, इथे तीन ते सात वर्षाची शिक्षा सरकारने करून ठेवली आहे. दुसरी गोष्ट, सरकार म्हणतंय की फक्त सुरक्षेला धोका, मग या धोक्याची नक्की व्याख्या काय आहे सरकारने अजून कुठेही स्पष्ट केलेली नाही. त्यामुळे सर्वसामान्य नागरिक म्हणून मला ही चिंता वाटते की नक्की सरकार काय करू पाहतंय. असा दडपशाहीचा हुकुमशाहीचा कायदा आणण्याची गरज काय? सरकार सांगताय छत्तीसगड नक्षलवादी एरिया आहे किंवा बाकीच्या ठिकाणी नक्षल एरिया आहे, तिथे हे कायदे आधीपासून आहेत. अरे हो, पण तुम्ही एकीकडे सांगताय की आमचं जे राज्य आहे किंवा आमचं सरकार आल्यापासून नक्षलवादी पूर्ण आम्ही समूळ नष्ट केले. दुसरं सरकार सांगतंय की आता जर महाराष्ट्रात काही काय अशी काही घटना घडल्या तर त्याला महाराष्ट्रात कोणताही कायदा नाही, ते केंद्र सरकारवर डिपेंड जो कायदा आहे तर त्या कायद्यावर कारवाई केली जाते. परंतु केंद्रातही तुमचंच सरकार आहे, मग तुमचा तो कायदा हा कुठेतरी पळवाटा काढणार आहे का? नक्कीच सर्वसामान्यांच्या मनामध्ये हा प्रश्न तयार झालाय की नक्की सरकार जे काही श्रीलंका असेल, जे काही बांगलादेशमध्ये घडलं आणि जे काही नेपाळमध्ये घडले, सरकारच्या विरोधी किंवा भ्रष्टाचाराला कंटाळून सरकार उलटून टाकले, अशी कुठेतरी भीती सरकारला वाटतीये का? कारण की हे जे महाराष्ट्राचं राजकारण जे काही झालंय मागच्या जवळपास दहा वर्षापासून म्हणत गेलोय, तर यात कुठेतरी सरकारने खूप मोठा घोटाळा केलाय आणि अशी आंदोलनं जर कधी झाली तर ते उलट उलटण्यासाठी सरकारला एक हक्काचा कायदा पाहिजे आणि तो सरकार कायदा हा जन सुरक्षेसाठी नाही तर सरकार सुरक्षेसाठी आणतंय. दुसरी गोष्ट आहे, संघटना असतील त्यांना सरकार कोणतेही विचार नाही करणार, त्यांची बँक खाती गोठवणार. दुसरी गोष्ट, सरकार त्यांच्यावर कोणताही वकिली न चालवता त्यांच्यावर फौज म्हणजे गुन्हा दाखल करणार, असं जर संघटना किंवा यांच्यावर तुम्ही जर संस्था असतील यांना जर दडपण्याचा प्रयत्न करणार असाल तर आजचं सरकार जाईल, उद्या दुसरंही सरकार येईल, ते तुमच्या विरोधात सुद्धा हा कायदा लागू करू शकते. आणि जे काही सर्वसामान्य माणूस बेरोजगारीला, जो शेतकरी वर्ग वर्ग आंदोलनासाठी किंवा आता मोठं मराठा आंदोलन झालं, अशी जर आंदोलनं न्याय हक्कांसाठी जर होणार असतील आणि ते दडपण्यासाठी जर सरकार हा कायदा आणत असेल तो तो जनतेला अजिबात मान्य होणार नाही.
जे जे फौजदारी गुन्ह्यासाठी जे नव्वद दिवसांची मुदत होती ते केवळ फक्त साध्या संशयाच्या आधारे इथं सहा महिने तुरुंगात डांबण्याची भीती पण ही विरोधकांना आहे, सामान्य जनतेला आहे. कारण जर आताच्या परिस्थितीत राज्य सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल ते प्रशासनाचा करत असलेला गैरवापर तो पाहता जर ही जर हा कायदा पारित झाला तर काय घडू शकते याची भीती ह्या विरोधी पक्षाच्या आणि सामान्य जनतेच्या मनात आहे. त्याच्यामुळं आता ह्याही यांचं आपण नागरिकांचं म्हणणं ऐकलं, हा जनसुरक्षा कायदा नाही तर हा सरकार सुरक्षा कायदा आहे. मी विनोद, तुम्ही पाहता politics news.
या कार्यक्रमाचे प्रायोजक डॉक्टर साळी यांचे Getwell multispeciality hospital and test tube baby centre. संपर्क क्रमांक शहाण्णव तेवीस तेवीस तीस तीस.